नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. या चॅनलवर आपण महाराष्ट्रातील सण व उत्सव यांची सविस्तर माहिती तर पाहूच शकता, परंतु प्रत्येक सण उत्सव साजरे करण्यामागील पौराणिक त्याचबरोबर शास्त्रीय कारण देखील जाणून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच पौराणिक व शास्त्रीय जा कारण जाणून घेणार आहोत, तो म्हणजे संक्रांतीला काळे कपडे का घालतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ, तिळपोळी, हलव्याचे दागिने, वाण, हळदी कुंकू, उखाणे ह्या गोष्टी आल्यात. त्याचबरोबर येते ती म्हणजे काळ्या कपड्यांची किंवा साडीची शॉपिंग. तर संक्रांतीला काळे कपडे का घालतात याचे देखील दोन कारणं आपण जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे शास्त्रीय कारण. एखाद्या सणाला किंवा शुभ मुहूर्ताच्या वेळेस आपण काळे कपडे न घालण्याचा एक हिंदू संस्कृतीमध्ये अलिखित नियम आहे. पण मकर संक्रांतीचा सण मात्र याला अपवाद आहे. संक्रांती दिवशी हमखास काळे कपडे घातले जातात. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्याच्या चौदा किंवा पंधरा तारखेला साजरा केला जातो आणि जानेवारी महिन्यात थंडी खूप जास्त असते. मकर संक्रांत ही उत्तरायणच्या काळात येते. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मकर संक्रांती दिवशी सूर्य त्याची दिशा उत्तरेकडे बदलतो. हा दिवस हिवाळ्याचा किंवा थंडीचा शेवटचा दिवस असतो व उन्हाळ्याची सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी संपूर्ण हिवाळ्यापेक्षा जरा जास्त थंडी असते. अशा वेळी काळ्या रंगाचे सुती कपडे घालणं फायद्याचं असतं, कारण काळ्या रंगामध्ये उष्णता शोषून अधिक काळ टिकवण्याची क्षमता असते. त्यामुळे थंडीपासून रक्षण होण्यास मदत आणि म्हणूनच संक्रांतीला काळे कपडे घालतात. आणि दुसरं कारण म्हणजे लोकांच्या श्रद्धेनुसार दरवर्षी संक्रांत कोणावरही येऊ शकते व त्यांना ती त्रासदायक होत असते असे मानले जायचे. ती संक्रांत आपल्यावर येऊ नये व आपला बचाव व्हावा म्हणून काळे कपडे किंवा काळी साडी घातली जाते. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांची पहिली संक्रांत आहे, त्यामुळे या दिवशी हलव्याच्या दागिन्यांना दोघांनाही सजवलं जातं, दोघांनाही काळे कपडे घातले जातात. म्हणजे त्यांच्या संसाराला कोणाचीही वाईट नजर लागू नये, त्यांचा संसार सुखाचा व्हावा असा आशीर्वाद दिला जातो. त्याचबरोबर संक्रांतीला पतंग का उडवतात याचं देखील व्हिडिओ आपण या चॅनलवर बघू शकता. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी My Marathi Asmita चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.